मंडळी, ह्या सूपमध्ये मी मैदा, कॉर्नफ्लोअर वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. भरपूर भाज्या घातलेल्या आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थिकनेससाठी मी हिरवे मूग वापरलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या सूपची पौष्टिकता आणखीन वाढलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घातलेला आवळा, तर तो आवळ्याचा जो तुरटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी मी ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळतीये. खूप मस्त वास येतोय सूपचा आणि खूप हेल्दी सूप आहे. थोडंसं बटर घालूया, थोडंसं चीज पण मी घालणार आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घालू नका तुम्ही. तर ह्या सूपमध्ये मी अजून कोणत्या कोणत्या भाज्या घातल्या आहेत ते पण बघूया आणि हे हेल्दी आणि मस्त टेस्टी सूप मी कसं केलं आहे ते आता बघा. नमस्कार मंडळी, हेल्दी फूड कट्ट्यावर सगळ्यांचं खूप स्वागत. वातावरणात मस्त गारवा आलेला आहे आणि सूप पिण्यासारखा दुसरा आनंद नाही आहे सध्या या दिवसामध्ये. तर त्याच्यासाठी मी अगदी सगळे हेल्दी पदार्थ वापरून मी सूप करणार आहे. याच्यामध्ये मी कॉर्नफ्लोअर, मैदा काहीही वापरणार नाही आहे. तर सूप दाट करण्यासाठी मी थोडेसे मूग भिजवलेले आहेत, म्हणजे आपल्या सूपची पौष्टिकता आणखीन वाढेल. त्याच्यानंतर ह्याच्यातले काही पदार्थ जे आहेत ते मी कुकरमध्ये उकडून घेणार आहे आणि काही पदार्थ आपण बारीक चिरून घेऊया. म्हणजे मग आपल्याला त्याचं ते मध्ये मध्ये जेव्हा सूप पिताना मध्ये मध्ये जेव्हा असे कॉर्न येतात किंवा थोडासा कांदा, थोडासा लसूण असा येत असतो तर ते खूप छान लागतं. तर आता आपण कुकरमध्ये आता सगळ्यात आधी हे मूग घालून घेऊया. ज्या पाण्यामध्ये मूग भिजवले तर ते पाणी पौष्टिक असतं, तर ते टाकून द्यायचं नाही, त्याच्यासकटच घालायचं. त्याच्यानंतर हा पुदिना आहे, हा पुदिना पण मी कुकरमध्ये घालणार आहे. ह्या कोथिंबिरीच्या काड्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या पण आपण कुकरमध्ये घालूया. ह्या काड्या घातल्यावर त्याचा खूप छान स्वाद सूपला येतो. अगदी थोडंसं आलं घेतलंय, फार जास्त आलं घ्यायचं नाही, त्याचा उग्रपणा सूपला नाही चांगला लागत. तर एक अगदी छोटासा तुकडा आल्याचा घेतला होता मी, अगदी छोटे छोटे 3-4 तुकडे मी याच्यात घातलेले आहेत. त्याच्यानंतर एक मिरची घेतलेली आहे फक्त, सूप फार तिखट चांगलं लागत नाही. आता आवळ्याचे काही तुकडे मी याच्यामध्ये घालणार आहे. एरवी आवळा आपल्या फारसा खाण्यात येत नाही, तर ज्या सीझनला आपल्याकडे आवळा मिळेल तर तो आणायचा आणि कुठल्या तरी रेसिपीमध्ये घालून खायचा, त्याचे खूप फायदे आपल्या शरीराला मिळतात. आणि मी अनेक वेळा सांगितलंय, परत एकदा सांगते की आवळा हा असा पदार्थ आहे की जो शिजवून, कच्चा, उकडून, वाळवून कसाही खाल्ला तरीसुद्धा त्याचे फायदे शरीराला मिळत राहतात. तर हा आवळा मी साधारण मोठा आवळा होता तर अर्धा आवळा मी ह्याच्यामध्येच घातलेला आहे. आता बाकी हे जे पदार्थ आहे ते मी बारीक चिरून घेणार आहे, म्हणजे मग ते दिसायला पण सूपमध्ये खूप छान दिसतील आणि मध्ये मध्ये खायला पण छान वाटतील. आता ह्याच्यामध्ये <laughs> साधारण एक ग्लासभर पाणी घालते आणि तुम्ही जर शिट्टी केली तर एक शिट्टी पुरेशी आहे, किंवा मग प्रेशर आल्यानंतर एक 5 मिनिटं मंद गॅसवर कुकर ठेवायचा.
ह्या सगळ्या भाज्या मी मोठ्या मोठ्या चिरून घेणार आहे, कारण माझ्याकडे इलेक्ट्रिक चॉपर आहे, तर त्याच्यामध्ये मी बारीक चिरणार आहे ह्या सगळ्या भाज्या. तुम्ही चाकूनी पण चिरू शकता. टोमॅटो छोटा घेतला तरी चालेल, पण ह्याचा आंबटपणा खूप छान लागतो. आणि ह्याच्यातल्या काही भाज्या तुमच्याकडे नसतील तर नाही घातल्या तरी चालेल. तुम्हाला अजून काही भाज्या याच्यामध्ये ॲड करायच्या असतील तरीसुद्धा चालेल. म्हणजे जसं फरसबी की म्हणजे फरसबीच्या शेंगा असतात किंवा अजून बरंच काही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. आता हे जे पातीचा जो कांदा आहे तो मी वरून घालणार आहे, बाकी हे सगळं मी चॉपरमध्ये बारीक करून घेते. आता ह्या सगळ्या भाज्या या चॉपरमध्ये घालून घेऊया, एकत्रच घालतीये मी. त्याच्यानंतर कॉर्न आहे ते पण घालूया. मस्त एकसारखं बारीक झालंय. काही तुम्हाला कॉर्नचे दाणे दिसत असतील पण ते छान लागतात. कुकर झालेला आहे, तोपर्यंत आपण थोडासा लसूण बारीक चिरून घेऊया. तुम्ही कुकरमध्येच पण लसूण घातला तरी चालेल, पण जेव्हा आपण बटरमध्ये लसूण परततो तर तेव्हा त्याचा स्वाद खूप छान येतो, सूपला छान वास येतो. तर मी आता हा सगळा लसूण बारीक बारीक चिरून घेते. तुमच्याकडे जर पातीचा कांदा नसेल तर तुम्ही साधा कांदा घातला तरीसुद्धा चालेल. हे असा पातीचा कांदा दिसायलाही छान दिसतो. कुकर आपला गार होतोय तोपर्यंत आपण बटरमध्ये लसूण आणि हे काही ज्या चॉप केलेल्या भाज्या आहेत तर ते थोड्याशा सॉटे करून घेऊया. त्या भाज्या घालूया. मी तमालपत्र आधी घालायला विसरले म्हणून मी परत परत थोडंसं बटर घातलंय आणि आता हे तमालपत्र याच्यामध्ये थोडंसं परतून घेते. तमालपत्र परतायचं, त्याच्यानंतर लसूण परतायचं एक साधारण अर्धा मिनिट आणि मग भाज्या घालायच्या. आता हे सगळं एक दोनच मिनिटं मी परतून घेतेय. कुकरमधलं मिश्रण मी सगळं छोट्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं गार झालं की आपण मिक्सरमध्ये बारीक करूया. कुकरमधलं पाणी याच्यामध्ये घालूया. आता ह्या भाज्या आपल्याला जरा शिजवून घ्यायच्या आहेत, एक 2-3 मिनिटं. 2-3 मिनिटं झाकण ठेवून मी या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरमध्ये हे जे आपण बारीक केलेलं आहे तर ते याच्यामध्ये घालूया. मीठ घालूया.
छोट्या चमच्याने अर्धा चमचा मिऱ्याची पूड घालतीये. सूपला छान उकळी आली आहे. आता मी याच्यामध्ये पातीचा कांदा घालतीये आणि हिरवी पात जी चिरलेली आहे ती पण घालतीये. तर मंडळी, अतिशय मस्त, खूप हेल्दी आणि खूप टेस्टी असं हे आपलं सूप तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आवळा घातला होता, तर आवळ्याचा जो तुरटपणा असतो तर तो बॅलन्स करण्यासाठी फक्त ऐन वेळेला गॅस बंद केल्यावर याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा, म्हणजे हे सूप खूप टेस्टी लागतं. मस्त गरमागरम सूप याच्यामध्ये घालायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालू शकता, पण आपण याच्यामध्ये एक मिरची घातलेली आहे तर चिली फ्लेक्स घालायची गरज नाही आहे. आणि बटर पण ऑप्शनल आहे, हवं असेल तर घ्या, नाही घेतलं तरीसुद्धा चालेल.